सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल वेढा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. भावभक्तींच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, पायी बाजे घुंगरमाळा, केला नवरात्राचा सोहळा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. रेणुकेची भरली ओटी, लावली चंदन उटी, कीर्ती तिची जगजेठी झाली दर्शना दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली.